नमस्कार, मी फ्रॉक आणलाय.
कुठं आहे?
इथं.
दाखव ना तुझा फ्रॉक. गोल फिरून दाखव की एकदा तुझा फ्रॉक. अय्यो, कसलं छान दिसतंय.
बीबी पण
आणि ही कोण आहे तुझ्या हातात?
बीबी.
कुणाची?
नाराची.
नायलाची बेबी आहे छोटी. तिला पण फ्रॉक आणलाय का?
आणला.
कुणाचा फ्रॉक छान आहे?
नारा बीबीचा.
आणि नायराचा नाही का?
नाराचा हाय.
कुणाचा छान आहे? नायराचा जास्त छान आहे का बीबीचा?
बीबीचा नाराचा.
हम्म? तुझं नाव सांग नायरा, चल.
नाही.
मग फ्रॉक काढून घेऊ का मी?
नको.
हां, सांग मग.
आपला बुरजाच आहे.
हां, नाव सांगा.
आपला बुरजाच आहे.
कुठं जायचं आहे?
आपला बुरजाच आहे.
भूर कुठं जायचं?
बुरजाच आपला.
न्यू घरी?
नगरे.
अजून कुठं जायचं?
अजून मला जायचं.
अय्यो, काय करणार मॉलला जाऊन?
अभ्यास.
अभ्यास करत असतात काय मॉलला जाऊन? हां, कोण म्हणलं तुला मॉलला अभ्यास करायचा असते? हं? कोणी सांगितलं तुला मॉलला जाऊन अभ्यास करायचा म्हणून?
आणि
हां, सांग की.
मी काय करत असतंय नाही.
मग काय काढायचं असतंय?
मग मी काय करू?
काय करते मग तू?
लस नाही करायचं.